महाराष्ट्र राज्य ही मंदिराची आणि संतांची भूमी म्हणून सर्वत्र परिचित आहे महाराष्ट्रात सत्याहत्तर हजार दोनशे त्र्याऐंशी मंदिरे आहेत त्याचप्रमाणे ज्ञानोबा तुकोबा एकनाथ मेला रामदास स्वामी पंढरीनाथ यांसारख्या विविध संत महात्म्यांच्या पदस्पर्शाने ही भूमी पावन झाली आहे विविध स्थापत्यकलेच्या नमुन्यातून साकारलेल्या या मंदिराचा ठेवा अनमोल आहे परंतु पुरातन काळात विविध आक्रमणकर्त्यांकडून ही मंदिरे उद्ध्वस्त करण्यात आली अतिक्रमणकर्त्यांचे हमले परतून लावण्यासाठी अनेक युद्ध झाले त्यामध्ये मंदिरांची सुद्धा मोठ्या प्रमाणात पडझड झाली परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवकाळात मंदिरांचं वैभव परत आलं शिवाजी महाराजांनी राज्यातील विविध मंदिरांचा जीर्णोद्धार करून मंदिरांचं हे वैभव आपल्या हाती सोपवलं आहे दगडी बांधकाम असलेली राज्यातील या मंदिरामुळे इतिहासाची ओळख आहे मंदिर आपला सांस्कृतिक वारसा आहे मंदिरांची जपवणूक करून पुढील पिढीला हा वारसा देण्यासाठी प्रत्येकाने पुढाकार घेणे गरजेचे आहे भारतात सर्वाधिक मंदिरं ही महाराष्ट्रात आहेत यावर आपला विश्वास बसणार नाही पण हेच सत्य आहे महाराष्ट्रात सत्याहत्तर हजार दोनशे त्र्याऐंशी मंदिरं आहेत सत्य हे पण आहे की ज्या ठिकाणी सर्वाधिक मंदिरं आहेत तिथेच सर्वाधिक परकीय आक्रमणं झाली आहेत मंदिरांचे वैभव आणि परंपरा जोपासण्यासाठी पुढाकार घेतल्यास हा अनमोल ठेवा आपण सुरक्षित ठेवून पुढील पिढीला त्याची ओळख करून देताना प्रत्येकाला मनोमन समाधान वाटेल यात शंका नाही अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांना दिली आहे भारतात सर्वाधिक मंदिरं ही महाराष्ट्रात आहेत यावर तुमचा विश्वास बसणार नाही पण हे सत्य आहे महाराष्ट्रात सत्याहत्तर हजार दोनशे त्र्याऐंशी मंदिर आहेत सत्य हे पण आहे की ज्या ठिकाणी सर्वाधिक मंदिर आहेत तिथेच सर्वाधिक परकीय आक्रमण झाली आहेत महाराष्ट्रातील मंदिरात ब्रह्मा विष्णू आणि महेश या त्रिदेवांचं दर्शन होतं वेरूळ अजिंठा लेणीतील मंदिर त्र्यंबकेश्वर भीमाशंकर घृष्णेश्वर आणि परळी वैजनाथ ज्योतिर्लिंग ही महादेवाची काही प्रसिद्ध मंदिर आहेत त्याचसोबत पंढरपूरचा विठोबा कोल्हापूरचा ज्योतिबा आणि अंबाबाई मुंबईची महालक्ष्मी आणि सिद्धिविनायक गणपती ही प्रसिद्ध मंदिरं आहेत मुस्लिम आक्रमणकर्त्यांनी महाराष्ट्रातील पुरातन मंदिरांना लक्ष केलं होतं पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात मंदिरांना पुन्हा वैभव प्राप्त झालं त्यांच्या काळात मुस्लिम आक्रमणांमुळे उद्ध्वस्त झालेली मंदिरं पुन्हा बांधण्यात आली आणि एवढंच नाही तर मंदिरांना संरक्षण मिळालं महाराष्ट्रातील मंदिरं ही स्थापत्य कलेचा उत्तम नमुना आहे काळ्या आणि राखाडी दगडाचं बांधकाम असलेली ही प्राचीन मंदिरं सर्वांचं लक्ष वेधतात हा दगड मजबूत आहे त्यामुळे महाराष्ट्रातील मंदिरांमध्ये शिल्पकला आणि कलाकृती कमी आढळतात पण मोठे मोठे डोंगर फोडून गुहांच्या मंदिर बांधण्याची अनोखी परंपरा म्हणजेच वेरुळचं कैलास मंदिर होय नागर द्रविड आणि वेसारा या मंदिर बांधण्याच्या तीन मुख्य शैली आहेत उत्तरेकडील मंदिरे नागर शैलीतील आहेत तर द्रविड शैलीतील मंदिरं दक्षिण भारतात आढळतात दोन्हींचं मिश्र स्वरूप वेसारा हे पश्चिम भारतात आणि इतर काही भागात दिसून येत काय तर भारतीय संस्कृतीत मंदिर समाजाला जोडण्याचं काम करतात राष्ट्राचा संबंध संस्कृतीशी असतो संस्कृतीत कला महत्वाची असते प्रत्येक युगाची ओळख त्याच्या स्थापत्य कलेतून होते आणि म्हणूनच मंदिर ही एक प्रकारची टाइम मशीन आहे ज्यातून इतिहास समजतो म्हणूनच मंदिरांना धर्माच्या चौकटीतून बाहेर काढून सांस्कृतिक वारसा म्हणून जपलं पाहिजे जेणेकरून येणाऱ्या पिढ्यांना आपली संस्कृती आणि सामाजिक विचारांची ओळख होईल